रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. आणि म्हणून साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, उद्धव ठाकरेंचे हात बळकट करण्यासाठी, राहुल गांधींचे हात बळकट करण्यासाठी लोकनेते रमेश आप्पा थोरात यांच्या समोरचं 3 नंबरचं बटन दाबून आदरणीय आप्पांना विधानसभेत पाठवायचंय, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
सर्वांनी शांत राहा. या विभागाच्या खासदार सन्माननीय सुप्रियाताई सुळे हे फोनवरती आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. सर्वांनी जरा शांत राहा.
हॅलो ताई बोला.
हॅलो.
ताई बोला ना.
हा तुषार.
ताई, your on mic.
Hello.
Hello.
हा माईकवर आहे का? हॅलो.
हॅलो.
हा तुषार, ऐकू येत आहे का?
हो हो, येते ताई.
माईकवर आहे.
हॅलो.
हा.
हां बोला ताई.
हा, रामकृष्ण हरी. वाजवा तुतारी. मी त्या नगरला आले बाळासाहेब थोरातांच्या प्रचार सभेसाठी, त्याच्यामुळे मी आता दौंडला नाहीये, पण मला तुषारने व्हिडिओवर दाखवलं, प्रचंड सभा आहे. मला असं वाटतं ही विजयची सभा जास्त आहे. आपण सगळ्यांनी जी साथ दिली याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते. आपण लोकसभेला तुतारी वाजवणारा माणूस याला खूप मोठा आशीर्वाद दिला, तसाच आशीर्वाद आपणना देऊन आपल्या दौंड तालुक्याची सेवा करण्याची संधी आपणना द्या. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
Thank you ताई.
धन्यवाद ताई. या ठिकाणी पाहुण्यांचं स्वागत आणि सत्कार करणं ही आपली संस्कृती आहे, म्हणून मी आदरणीय रमेश अप्पांना विनंती करतो की आदरणीय साहेबांना विठ्ठलाची मूर्ती भेट द्यावी.
महाराष्ट्र आहे अख्खा उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का.
धन्यवाद. या ठिकाणी.
आजच्या कार्यक्रमासाठी इंजिनियर नुकतेच आलेले होळकर घराण्याचे प्रतिनिधी भूषणराजे होळकर, पक्षाचे अध्यक्ष अप्पासाहेब पवार, सहकारी साहिल खान, बादशाहभाई शेख, माऊलीदादा शिंदे, जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, नामदेवराव चाकोणे, दिग्विजय जेधे, वंदनाताई मोहिते, भरत खरतकर, राजाभाऊ तांबे, शरद सूर्यवंशी, राजन खत्री, प्रकाश वस्ते आणि महाविकास आघाडी, काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सगळ्यांचे सहकारी नेते, पदाधिकारी आणि या मतदारसंघामध्ये तुम्हा सगळ्यांच्या वतीनं, तुमच्या सहमतीनं निवडणूक लढवायचा निर्णय घेतलेले रमेश थोरात बंधू भगिनी, इतके वर्ष मी येतोय दौंड तालुक्यामध्ये. कधी कधी विधानसभेचा सभासद म्हणून आलो, अनेक लोक आमदार म्हणून इथे प्रतिनिधी करत होते, त्यांच्यावर आलो. राज्याचा राज्यमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री या नात्याने आलो, निवडणुकीच्यासाठी आलो, माझ्या स्वतःच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी आलो. आज मला दौंडकरांचं एकंदर स्वरूप पाहून माझ्या काही लक्षात येईना. ते आल्यापासून जो उत्साह सगळ्या तरुण पिढीने दाखवला तो पाहिल्याच्या नंतर एक वेगळंच दौंडचं चित्र आज मला दिसलं. आणि त्याचं कारण मी विचार करत होतो, आज एवढं अंगात कसं येतं सगळ्यांच्या. नंतर माझ्या लक्षात आलं की उमेदवार असा मी निवडला की त्या उमेदवाराला निवडून देण्याशिवाय दुसरा कार्यक्रम आमच्या पुढं नाही. हा निकाल घेऊन आज लोक या ठिकाणी आले. मला आनंद आहे की तुमच्यासाठी तुम्हा लोकांच्यावर दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली.
मला एक चिठ्ठी आली. हे जे काय मैदान आहे ना, त्या मैदानाची परवानगी घ्यायला लागते, ती कायदेशीर परवानगी घेतली आणि 2 दिवसापूर्वी घेतली. पण कुठून तरी हुकूम आला. पोलीस खात्याची आमची काही बहुमती नाही. हुकूम आला आणि आता या जागेवर ही सभा घ्यायची का नाही याच्या संबंधीचा आग्रह पोलीस खातं करायला लागलं. शेवटी सांगावं लागलं, आम्ही कायदा पाळणारे लोक आहोत, कायद्याचं उल्लंघन होणार नाही. आम्ही परवानगी घेतलेली आहे आणि एकदा परवानगी घेतल्याच्या नंतर दौंड तालुक्यातल्या कानाकोपऱ्यातले लोक या ठिकाणी येणार आहे हे माहीत असताना आमची परवानगी रद्द करण्याचा कुणी प्रयत्न केला तर काय वाटेल ती किंमत देऊ, पण ही भूमिका आम्ही मंजूर करणार नाही. मला आनंद आहे की शेवटी पोलीस खात्याने आमच्या सहकाऱ्यांचं ऐकलं. निवडणूक आली, उद्याचा एकच दिवस महत्त्वाचा. उद्याचा दिवस राहिला की प्रचार बंद. गेले काही दिवस मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुरुवात केली नागपूरपासून, तिथं भाषणं केली, नागपूर जिल्ह्यात केली, वर्ध्याला गेलो, तिथे सभा केल्या, अमरावतीला गेलो, अकोल्याला गेलो, बुलढाण्याला गेलो, नांदेडला गेलो, परभणीला गेलो, जालन्याला गेलो, बीडला गेलो, औरंगाबादला गेलो, खानदेशामध्ये जळगावला गेलो, धुळ्याला गेलो, नाशिकला गेलो, सोलापूरला गेलो, एवढं आठवतंय. आणखी अनेक ठिकाणी गेलो, पण अनेक केले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलो आणि पहिल्यांदा यंदा महाराष्ट्रात एक गोष्ट पाहिली की लोकांनी निकाल घेतला. कुणी उभा राहा, लोकांनी ठरवले की या राज्याच्या आजचं महाराष्ट्राचं राज्य देवेंद्र फडणवीस या लोकांच्या हातात आहे, शिंदे साहेबांच्या हातात आहे. उद्याच्या मतदानाच्या अधिकाराच्या माध्यमातून हे सरकार बदलायचं आणि हा सरकार बदलायचा निकाल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या लोकांनी घेतला आहे. त्याचीच परिस्थिती आज मला वरवंडला आल्याच्या नंतर झाली. मी बघतो मगापासून तरुण मुलं जागृत, तरुणांचं उत्साह आहे, वडीलधारे आहेत, मध्यवयाचे आहेत, आमच्या आया बहिणी आहेत. या सगळ्यांनी ठरवले की या मतदारसंघात उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये रमेश आप्पांना निवडून द्यायचं म्हणजे निवडून द्यायचं. का द्यायचं? त्यांचा अधिकार म्हणून द्यायचं. जो माणूस गेले 30, 40, 50 वर्ष दौंड तालुक्यातल्या जनतेच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी स्वतःला वाहून घेतो, व्यवसाय असेल, शेतीवाडी असेल, छोटा मोठा व्यवसाय असेल, पण सगळं लक्ष कशावर केंद्रित केलं तर माझ्या तालुक्यातल्या जनतेच्या जीवनामध्ये परिवर्तन कसं होईल, हा माझा तालुका महाराष्ट्राचा एक प्रगत तालुका कसा होईल आणि या भागातल्या कुणी दुष्काळी भाग असेल, अन्य भाग असेल, तिथे प्रश्न कसे सोडवता येईल याचा ध्यास लागलेला असं व्यक्तिमत्व रमेश आप्पाचं आहे आणि म्हणून त्यांनी निवडून द्यायचा निकाल घेतला. अनेक प्रश्न इथे आहेत. दुर्दैवानं अनेक लोकांनी, आमच्या पूर्वीच्या काळाच्या लोकांनी काही चांगल्या गोष्टी करून ठेवल्या. मला आठवत आहे की मधुकरराव शितोळे आज भीमा साखर कारखाना, एक काळ असा होता की पुणे जिल्ह्याचा सगळ्यात चांगले कारखाने त्याची यादी केली तर भीमा साखरचं नाव हे सुरुवातीला असेल. मी अनेकदा गेलो कारखान्यावर, कारखाना उत्तम स्थितीत होता. शेतकऱ्याला ऊसाची किंमत चांगली देत, ऊसाचं क्षेत्र वाढलं, कारखाना चांगला चालत होता. पण कुठे दृष्ट लागली, कुणाच्या चुकीच्या माणसामध्ये कारखाना गेला आणि हा कारखाना शेतकऱ्यांनी स्वतःच्या खिशाचं भांडवली गुंतवणूक करून, कष्ट करून, मेहनतीनं उभा केला, त्याची मालकी ही आमच्या शेतकरी समाजाच्या इथल्या सभासदांची मालकी आहे. आणि आज काय ऐकायला मिळतं, मला ऐकायला मिळतं, कोणतरी बंगलोरला बसले, आज कारखाना त्यांच्या हातात, काही सांगण्याचा काही करण्याचा अधिकार नाही. शेतकऱ्यांच्या मालकाची संस्था ज्यांनी उद्ध्वस्त केली, ज्यांनी परकीयांना दिली, त्यांना मत मागण्याचा अधिकार नाही. तालुक्यातली जनता कधीही उभी राहणार नाही. हा निर्णय उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. आम्ही या निवडणुकीला का फसतो, का लोकांना सांगतो त्यांनी मताचा आग्रह आम्हाला केला पाहिजे? काही गोष्टी आहेत. आम्ही बसून विचार केला, दिल्लीमध्ये बसून विचार केला, त्याच्यामध्ये सोनिया गांधी होते, राहुल गांधी होते, मी स्वतः होतो, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते, कर्नाटकाचे मुख्यमंत्री होते, तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी होते. आणि आम्ही सगळ्यांनी बसून हे ठरवलं की आज ज्यांच्या हातात राज्य आहे ते राज्य त्यांच्या हातामध्ये अधिक काळ दिलं तर या देशाचं आणि विशेषतः महाराष्ट्रात निवडणूक असल्यामुळे महाराष्ट्राचं न भरून येणारं नुकसान आहे. आणि ते नुकसान एका व्यक्तीचं नाही, वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांचं आहे. तर उदाहरणार्थ ज्यांच्या हातात आता सत्ता आहे त्यांनी जाहीर केलं की आम्ही महिलांच्यासाठी काही नवीन कार्यक्रम करणार आहोत. काय कार्यक्रम? तर माझी लाडकी बहीण, लाडकी बहीण अशी तिला 1500 रुपये द्यायचं ठरवलं. माझी काही तक्रार नाही. आमच्या भगिनीच्या हातामध्ये 1500 दर महिन्याला पडणार आणि तिचा सन्मान लाडकी बहीण म्हणून करणार असेल तर माझा त्याला विरोध नाही आहे. पण माझी तक्रार ही आहे की एका बाजूला बहीण लाडकी म्हणायची आणि त्या बहिणीची अवस्था काय मला माहिती नाही, तुम्हा सगळ्यांना ठाऊकच आहे.
मध्यंतरी केंद्र सरकारनं एक अभ्यास केला, माहिती कळवली की या देशामध्ये स्त्रियांच्यावर अत्याचार किती झाले, त्याची कारणं काय? तुम्हाला आश्चर्य वाटेल, आज हे भाजपवाले माझी लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून सांगतात, पण गेल्या 2 वर्षात महिलांच्यावर अत्याचार झालेल्याची संख्या 67,381. किती? 67,381 महिलांच्यावर अत्याचार या महाराष्ट्रात झाली. ही आमच्या लाडक्या बहिणीची देखभाल आजचे राज्यकर्ते करत आहे. हा जो मी आकडा सांगितला याचा अर्थ असा आहे की दर तासाला 5 तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये राज्यात महिलांच्या अत्याचाराच्या येतात. आणि एवढंच नव्हे, आणखी एक गोष्ट राज्य सरकारच्या करावी, काही महिने या पळून नेल्या किंवा त्यांचा शोध लागत नाही, त्या मुली बेपत्ता झाल्या. आज महाराष्ट्रामध्ये बेपत्ता झालेल्या ज्या महिला आहेत त्यांचा आकडा 64,000 आहे. पण तुम्ही लक्षात घ्या, 64,000 कुटुंबातल्या स्त्रियांचा आज त्यांचा पत्ता लागत नाही, त्यांना कोणी पळून नेले किंवा आणखीन काय झालं याची माहिती येत नाही. आणि सांगायचं लाडली बहीण, लाडली बहीण म्हणण्याचा अधिकार आहे. माझं स्वच्छ मत हे आहे की ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना बहिणींच्या समोर बोलण्याचा संबंधीचा अधिकार हा यत्किंचित सुद्धा राहिलेला नाही. दुसरा एक प्रश्न आहे, तुम्ही आम्ही सगळेजण शेती करणारे लोक आहोत. महाराष्ट्रामध्ये शेती हा व्यवसाय जवळपास 60% लोकांचा आहे. सगळ्या प्रकारची शेती आहे, कुठं बागायत शेती आहे, कुठं जिरायत शेती आहे, अन्य प्रकारची शेती आहे. आज शेतकी आणि शेतकऱ्यांची महाराष्ट्रामध्ये अवस्था काय? या देशामध्ये अलीकडच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याची प्रकरणं ही दिवसेंदिवस वाढायला लागलेली आहे.
आणि या भ्रष्ट सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये 20,000पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. का जीव द्यायचा शेतकरी? का त्याला असं वाटतं की जीव द्यावं? मध्यंतरी यवतमाळ जिल्ह्यात एक आत्महत्या झाली. ती आत्महत्या झाली माझ्या कानावर आलं. मी ठरवलं की ज्या घरात आत्महत्या झाली त्याचं कारण समजून घ्यायला जावं. मी स्वतः यवतमाळला गेलो. ज्या घराच्या कर्त्या पुरुषाने आत्महत्या केली त्याच्या घरी गेलो. त्याची बायको होती, एक मुलगा मुलगी होती. माऊलीला विचारलं, तुझ्या मालकाने आत्महत्या का केली? तिला रडू आवडेना. मी समजू शकतो. मी तिची समजूत काढली आणि तिला विचारलं की आत्महत्या का केली याची माहिती मला हवी. तिने काय उत्तर दिलं? तिने सांगितलं की आमच्या भागामध्ये कापसाचं आणि सोयाबीनचं पीक हे महत्त्वाचं पीक आहे. माझ्या मालकाने सोसायटीचं कर्ज काढलं आणि त्या ठिकाणी खतं औषधं बी बियाणं आणलं आणि 6 एकर कपाशीचं पीक घेतलं. सोन्यासारखं पीक होतं. पीक चांगलं आलं आणि अतिवृष्टी झाली, सगळं पीक गेलं. पीक गेलं पण सोसायटीचं कर्ज मात्र डोक्यात तसंच राहिलं. दुसऱ्या वर्षी त्यांनी आणखीन खाजगी सावकाराकडनं कर्ज घेतलं, पुन्हा ते पीक घेतलं. त्या कपाशीवर लाल्या नावाचा एक रोग असतो, तो रोग आला आणि कपाशी उद्ध्वस्त झाली. दुसऱ्या वर्षी तितकाच खर्च झाला आणि काही दिवसांनी बँकेची नोटीस आली, घेतलेले पैसे परत करा. खाजगी सावकाराने कर्ज दिलं होतं, त्यांनी मागणी केली, त्याची मागणी पूर्ण करता येत नाही म्हणून एक दिवशी सावकार घरी आला, घरातली भांडी कुंडी काढली, त्या मालकाची अभिवैश्य दिली आणि त्यामुळे त्याला सहन झालं नाही. दुसऱ्या दिवशी इंजिनची बाटली घेतली आणि आत्महत्या केली. का शेतकरी आत्महत्या करतो? शेतकरी आत्महत्या करतो त्याला हौस आहे म्हणून नाही, त्याला त्याच्या प्रपंचाची काळजी आहे. पण असं असताना सुद्धा कष्ट करून घाम घालून डोक्यावरचं कर्जाचं ओझं जात असेल आणि त्यासाठी घराची भांडी कुंडी काढली जात असेल तर माणसाला ते सहन होत नाही आणि टोकाची भूमिका घेत असतो.
हे घडतं महाराष्ट्रामध्ये. माझं स्वच्छ मत असं आहे की ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी या गोष्टी केल्या पाहिजेत, या लोकांना मदत केली पाहिजे. माझ्या हातामध्ये देशाच्या शेती खर्चाचं काम असताना हाच विषय आला आत्महत्येचा. माहिती गोळा केली मी सबंध देशाची आणि लक्षामध्ये आलं, कारण नसताना शेतकरी आत्महत्या करतोय, त्याच्या हातात नाही ती गोष्ट त्याला करता येत नाही, त्यामुळे तो आत्महत्याच्या रस्त्यात जातो. शेवटी मी निकाल घेतला, 71,000 कोटीचं कर्ज शेतकऱ्याला माफ करून टाकलं. गेल्या महिन्यामध्ये.